जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई. बोला एक अभंग पटकन. म्हणा एक अभंग कुठला तरी.
नाही नाही,
मग माऊलीचं भजन घ्या. एक अभंग म्हणून माऊलीचं
थांबा जरा, आपण एक श्रीकृष्णाचे हे बोलू.
हा, बोला बोला पटकन.
थांबा.
आणि नंतर माऊलीचं भजन संपवलं. त्यांना तुमचं काढायला सांगा इकडे येऊन.
मी तिकडे बोल, तुम्ही जरा जरा इकडे या.
त्यांना का पवार नाही?
हा, नाही नाही, पवारांनी माझी गडबड केला नाही. कॅमेरावर इकडे हात ठेवला नाही, इकडे ना, इथे ना, इकडे फक्त हात ठेवू नका. असं ठेवलं. हा, इकडे ठेवलं तर कॅमेरा राहते ना, मग दिसत नाही. दिसतं ना बरोबर आता बोल.
हो.
देवडा चरणी वाजवितो वेणू, देवडा चरणी वाजवितो वेणू, देवडा चरणी वाजवितो वेणू, देवडा चरणी वाजवितो वेणू. गोपिका रमण स्वामी माझा, गोपिका रमण स्वामी माझा, होय, गोपिका रमण स्वामी माझा. गोपिका रमण स्वामी माझा. दिला ग माये यमुनेच्या तीरी, देखी लागे माय यमुनेच्या तीरी, हात खांद्यावरी राधिकेच्या, हात खांद्यावरी राधिकेच्या, देखी लागे माय यमुनेच्या तीरी. लागे माये यमुनेच्या तीरी. हात खांद्यावरी राधिकेच्या, हे हात खांद्यावरी राधिकेच्या, लागे माये यमुनेच्या तीरी.
लागे माये यमुनेच्या तीरी.
सगुण निगुण घनश्याम तू,
सगुण निगुण घनश्याम तू.
हात खांद्यावरी राधिकेच्या,
हात खांद्यावरी
राधिकेच्या, लागे माय यमुनेच्या तीरी.
लागे माये यमुनेच्या तीरी.
हात खांद्यावरी राधिकेच्या,
खांद्यावरी राधिकेच्या,
हे हात खांद्यावरी राधिकेच्या,
हात खांद्यावरी राधिकेच्या,
लागे माय यमुनेच्या तीरी. लागे माय यमुनेच्या तीरी.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
एकनाथ नामदेव रामदास तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. एकनाथ नामदेव रामदास तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. एकनाथ नामदेव रामदास तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. एकनाथ नामदेव रामदास तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. एकनाथ नामदेव रामदास तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. एकनाथ नामदेव रामदास तुकाराम.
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 निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. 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 एकनाथ नामदेव रामदास तुकाराम.
ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. एकनाथ नामदेव रामदास तुकाराम.
सोपान मुक्ताबाई. एकनाथ नामदेव रामदास तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शिव हर हर
महादेव.
सब संतन की जय. अपने अपने माता पिता की जय.
आता चांगलं पाणी संपलं.
आत्याचा फोटो काढ. माझ्या ह्याच्यातच काढ ना. पंखा लावा आता.
पंखा लावा. मगाशी पण लावला तर चाललं असतं.